प्रेम म्हणजे लग्नाचा जन्म आणि लग्न म्हणजे प्रेमाचा मृत्यू, अशा पद्धतीची एक कविता मी कॉलेजमध्ये असताना केलेली होती, लिहिलेली होती. आणि आजची घटना मी तुम्हाला जी सांगणार आहे ती वाचतानासुद्धा मला या गोष्टीची प्रचिती येत होती. एक मर्डर होतो, एक खून होतो, पुरावा नष्ट करण्यासाठी 270 किलोमीटरचा प्रवास केला जातो आणि अत्यंत विचित्र अशा पद्धतीची एक स्टोरी आपल्यासमोर येते. नागपूर या ठिकाणचा रामटेक तालुका आहे आणि त्या ठिकाणचं डोंगरताल नावाचं गाव आहे. तर या भागामध्ये सचिन घरात नावाचा 26 वर्षाचा तरुण राहतो आहे. त्याच्याबरोबर ती त्याची पत्नी आहे, त्यांचं नाव आहे भारती उर्फ यशोदा. यांचं वय साधारण 22च्या आसपासचं आहे. पती पत्नीचा संसार चाललेला आहे, दोघंच आहेत. आणि भारतीची आई जी आहे त्यांचं नाव आहे निर्मला नारनवरे, या बोर्डा परिसरामध्ये राहत आहेत. आता यांच्या लग्नाला म्हणजे भारती आणि सचिन यांच्या लग्नाला जवळजवळ 2 वर्ष पूर्ण होत आहेत. दोघांचंही लव्ह मॅरेज झालेलं होतं आणि सचिन जो आहे तो सैन्य दलामध्ये नोकरीला होता. जम्मू काश्मीरमध्ये त्याची ड्युटी चाललेली होती आणि त्यामुळे तो तिथं राहत होता. बायको जी आहे ती घर सांभाळत होती आणि पती जो आहे तो कधीतरी वर्ष 6 महिन्यांनी घरी येत होता. सचिन घरामध्ये आपल्या आईवडिलांना सोडून हे दोघं वेगळे राहत होते. आता सचिनच्या लग्नाला 2 वर्ष उलटून गेलेली होती, सगळं सुरळीत सुरू होतं, सगळं आनंदाने सुरू होतं. महिना आहे ऑगस्ट 2024. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सचिन जो आहे तो घरात म्हणजे सचिन घरात हा सुट्टी घेऊन गावाकडे आलेला होता आणि त्यानं बायकोबरोबर ती वेळ वगैरे घालवला आणि 31 ऑगस्ट 2024 रोजी तो परत ड्युटीवरती जम्मू काश्मीरला निघून गेला. आता त्याच्यानंतर 1 सप्टेंबर 2024 रोजी भारतीची आई निर्मला नारनवरे यांनी त्यांची मुलगी भारतीला फोन करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिचा फोन बंद होता. त्यानंतर आता आईला काळजी वाटायला लागली, मुलीचा फोन का बंद, परत फोन केला, परत फोन केला, काय पोरीचा फोन लागला नाही, तिने काही उचलला नाही किंवा संपर्कच झाला नाही. आईची काळजी वाढलेली आहे आणि जावई जो आहे म्हणजे भारतीचा पती जो आहे सचिन, तो मात्र ड्युटीवरती गेलेला होता, जम्मू काश्मीरमध्ये गेलेला होता. तर त्याच्याशी पण संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यानं पण सांगितलं की भारतीबद्दल त्याला काय माहिती नाही. आणि आता इकडे कुटुंब काळजीमध्ये होतं, तिकडं पती जो आहे तो काळजीमध्ये होता, कारण बायको गायब झाली होती. सगळ्यांनी तिचा शोधाशोध करायला सुरुवात केली होती, पण भारती घरात हिचा कुठेही पत्ता लागला नाही, तपास लागला नाही. आणि साधारणपणे पुढचे काही तास उलटले, दिवस उलटले आणि नंतर मात्र काहीच तपास लागला नाही. आणि 4 सप्टेंबर 2024 रोजी आई निर्मला यांनी रामटेक पोलीस ठाण्यामध्ये आपली मुलगी गायब झाली अशा पद्धतीची तक्रार नोंदवलेली आहे. आता पोलिसांनी प्राथमिक माहिती घेतली, त्यानंतर तक्रार नोंदवून घेतलेली आहे, कुटुंबांकडून सगळी माहिती घेतलेली आहे आणि तपासाला सुरुवात केली होती. मात्र काहीही पुरावा मिळालेला नव्हता. सप्टेंबर महिन्यात दिवसांवर दिवस जात होते, मात्र काहीही हाती लागत नव्हतं. नंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या, पोलीस यंत्रणा निवडणुकात कामाला लागली होती, तपास मंदावलेला होता आणि भारती सचिन घरात प्रकरण हळूहळू थंड पडत चाललेलं होतं. अनेकदा भारतीच्या घरच्यांनी मग पोलीस ठाण्याच्या अनेक चकरा मारलेल्या होत्या, पण पोलीसही त्यांच्या पद्धतीनं ते काम करत होते, कारण पोलिसांना हे पण बघायचं ते पण बघायचं, सगळ्या गोष्टी मॅनेज करायला लागत होत्या, पण हाताला काही यश लाभत नव्हतं. आता इकडं पतीचंसुद्धा कामावरती लक्ष नव्हतं, कारण बायको इकडं गायब झालेली होती आणि तिकडं तो काळजीमध्ये होता, म्हणजे त्याचं लक्ष इकडं आणि शरीराने मात्र तो तिकडं होता, अशा पद्धतीची स्थिती होती. आणि जे लोक शोध घेत होते त्यांच्या संपर्कामध्ये तो होता. आता पत्नी गायब होऊन अनेक दिवस उलटलेले होते. आता या काळामध्ये पोलिसांनी बेपत्ता पत्नी जी आहे भारती यांचा मोबाईल नंबर तपासला, मोबाईल नंबरवरून कॉल डिटेल्स काढले आणि शेवटचं लोकेशन काढलं, CDR काढला होता, तांत्रिक तपास केला होता आणि एक महत्त्वाची माहिती समजली. एका अनोळखी नंबरवरती घटनेच्या दिवशी म्हणजे भारती बेपत्ता होण्याच्या दिवशी एका नंबरवरती फोन करण्यात आलेले होते आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्या नंबरची माहिती काढली तर तो नंबर नागपूरमधील भुवनेश्वर गजबे नावाच्या एका 19 वर्षाच्या तरुणाचा होता. पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आणि अखेर भारती घरात प्रकरणामध्ये पहिली अटक किंवा पहिल्या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं. नाव आहे भुवनेश्वर गजबे आणि त्याच्याकडे चौकशीला सुरुवात झाली. सुरुवातीला आपल्याला काय माहीत नाही वगैरे वगैरे त्यानं सांगितलं होतं, पण ह्या नंबरवरती फोन का झाले, कशासाठी केले होते वगैरे वगैरे त्याला विचारलं आणि त्याच्याकडून संशयास्पद उत्तरं मिळाली आणि त्यामुळे पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्यात दाखवला आणि त्यानंतर मात्र धक्कादायक बाबी समोर यायला लागलेल्या होत्या. याच्यामध्ये अजून एक नाव समोर आलं होतं. या भुवनेश्वरनं राहुल चौके वय वर्ष 22 याचं नाव सांगितलं आणि मग पोलिसांनी त्याचंही नाव, पत्ता वगैरे सगळं शोधला, त्याला ताब्यात घेतलं, त्याच्याकडून सुद्धा तपास केला आणि त्याच्यानंतर अजून एक नाव समोर आलं, नरेंद्र दोडके. नरेंद्र दोडके हा सेना दलातील सचिन घरात याचाच सहकारी मित्र होता आणि त्यामुळे मग पोलिसांनी आता नरेंद्रला सुद्धा ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून त्याला पोलिसी खाक्या दाखवला. आणि यावेळेस भारती यांची हत्या जी झाली ती हत्या करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आलेली आहे हे उघड झालेलं होतं. म्हणजे इतक्या दिवस भारती या गायब आहेत असं वाटत होतं, पण त्यांची हत्या करून त्यांच्या मृतदेहाची विल्हेवाट पण लावलेली होती या लोकांनी. मात्र यांची हत्या का केली होती, कशी केली होती हे प्रश्न मात्र अनुत्तरित होते. नंतर नरेंद्र दोडके यांनी जी माहिती सांगितली, हकीकत सांगितली, याच्यामधल्या मास्टर माइंडचं नाव समोर आलं होतं आणि तो मास्टर माइंड म्हणजे भारती घरात यांचा पती, म्हणजे सैन्य दलामध्ये काम करणारा तो सचिन घरात यानंच हे सगळं घडवलेलं होतं. आता हे का घडवलं होतं त्यानं, तर 2 वर्षापूर्वी यांचं लग्न झालं होतं, पण ते सुद्धा लव्ह मॅरेज झालं होतं. मग असं असतानाही त्या पतीनं त्या पत्नीची हत्या का केली होती?
आणि साधारण 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे बघा. भारती ही तरुणी आपल्या आईसोबत, आई निर्मला नारनवरे यांच्यासोबत बोर्डा परिसरामध्ये राहत होती. कॉलेजमध्ये तिचं शिक्षण चाललेलं होतं आणि कॉलेजमध्ये रामटेकमधील डोंगरताल परिसरामध्ये राहणारा सचिनसुद्धा त्याच कॉलेजमध्ये शिकत होता. दोघांचं 21-22 या सालामध्ये ओळख झालेली होती. म्हणजे भारतीला म्हणजे असं माध्यमातून माहीत समोर आलं की भारतीला पाहताच सचिन तिच्या प्रेमात पडला. त्यानंतर मग त्यानं तिच्या मैत्रिणीकडून भारतीचा मोबाईल नंबर मिळवला, त्यानंतर ओळख वाढवली. नंतर मग काही दिवसात दोघांची चांगली घट्ट मैत्री झाली. त्यानंतर प्रेमसंबंध निर्माण झाले आणि काही महिने प्रेमसंबंध गुपचूप गुपचूप चालले होते. नंतर दोघांनी लव्ह मॅरेज करण्याचा निर्णय घेतलेला होता. आणि इकडं सचिनची पदवी पूर्ण झाली, शिक्षण पूर्ण झालं की त्याची निवड भारतीय सेना दलात झाली होती आणि त्याला नोकरी मिळालेली होती. आणि त्यामुळे मग सचिननं भारतीबद्दल आपल्या घरी सांगितलं, भारतीनं सचिनबद्दल आपल्या घरी सांगितलं. मुलगा जो आहे तो सेटल होता, त्याच्यामुळे चांगली नोकरी आहे, मुलगा चांगला आहे आणि त्यामुळे यांच्या लग्नाला दोन्ही कुटुंबियांनी परवानगी दिली आणि 2022मध्ये दोघांचं थाटामाटामध्ये लव्ह मॅरेज झालेलं होतं. आणि पुढं सचिन आणि भारती ही डोंगरताल भागामध्ये राहायला लागले होते. 2 वर्ष यांचा संसार व्यवस्थित चालला होता. सचिन हा जम्मू काश्मीरमध्ये नोकरी करत होता, कधी घरी यायचा, अशा पद्धतीने हे सगळं चाललेलं होतं. अशातच भारतीच्या माध्यमातून तिच्या मैत्रिणीची ओळख या सचिनबरोबर झालेली होती. आता या मैत्रिणीचं नाव समोर आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आपण एक काल्पनिक नाव ठेवू, अर्थातच चंचल. तर सचिन आणि त्याच्या बायकोची मैत्रीण चंचल, तर या दोघांच्यामध्ये ह्यानं सचिननं ज्यावेळेस त्या मैत्रिणीला बघितलं, बायकोच्या मैत्रिणीला बघितलं, त्यानंतर मग त्यानं तिच्यावर प्रेमाचं जाळं टाकायला सुरुवात केलं. आता आपलं लग्न झालेलं आहे, मनासारखी बायको आहे, सोन्याचा संसार आहे, याचं भान त्याला राहिलं नाही आणि त्यानं चंचल बरोबर ती जवळीक साधायला सुरुवात केली. आता ती जी चंचल आहे म्हणजे भारतीची मैत्रीण आहे, त्या मैत्रिणीनं सुद्धा आपल्या मैत्रिणीचा विचार केला नाही की आपल्यामुळे आपल्या मैत्रिणीचा संसार मोडेल किंवा तिचं वाटोळं होईल, याचाही तिनं विचार केला नाही. आणि हे दोघंही एकमेकांच्या त्यांचा आता अनैतिक संबंध सुरू झाले आणि अशा पद्धतीनं गुपचूप गुपचूप या सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या. नंतर या दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला की आता आपण लग्न करूया. पण आता या सचिनच्या घरामध्ये बायको होती, त्याच्यामुळे त्याला दुसरं लग्न करता येईना. त्यामुळे मग यानं भारतीला त्रास द्यायला सुरुवात केली आणि तिच्याबरोबर भांडण काढून तो तिला सांगत होता की मला घटस्फोट दे. पण 2 वर्ष झाले लग्नाला, हे पण लव्ह मॅरेज आहे आणि असं असतानाही आता हा पोरगा दुसऱ्या पोरीच्या नादी लागला आणि आता तो म्हणतोय की मला घटस्फोट दे. आणि हे मात्र त्या बायकोला मान्य नव्हतं आणि तिनं आपल्या नवऱ्याला समजावण्याचा प्रयत्न केला होता, पण तो त्या मैत्रिणीच्या प्रेमामध्ये इतका वेडा झाला होता की त्याला तिच्याबरोबर लग्न करायचंच होतं आणि त्याच्यामुळे मग बायको जी आहे ती अडसळ ठरत होते आणि मग त्यामुळे तिला रस्त्यातनं हटवायचं असं त्यानं प्लॅन सुरू केलेला होता, कारण त्याशिवाय लग्न करता येणार नाही. आणि मग यानं तो कट रचला. या कटामध्ये त्याचा साथीदार भुवनेश्वर गजबे 19 वर्षाचा, राहुल चौके 22 वर्षाचा आणि सैन्य दलातील सहकारी नरेंद्र दोडके यांची त्यानं मदत घेतली होती आणि भारतीचा खून करण्याचा पूर्ण त्या ह्या सगळ्यांच्या मदतीनं कट रचला होता. ऑगस्ट 2024च्या शेवटच्या आठवड्यामध्ये सचिन घरी आलेला होता आणि घरी आला तरी या दोघांच्यामध्ये भांडणं होत होती, दोघांच्यामधला सुसंवाद कमी झालेला होता आणि यावेळेस त्यानं काटा काढायचं ते पूर्ण प्लॅन केलेला होता, त्या पद्धतीनं आता ते करायचं होतं. त्यामुळे त्यानं घटस्फोट देण्यास नकार देणाऱ्या बायकोला त्यानं अत्यंत गोड बोलायला सुरुवात केली. अगोदर भांडत होता, पण नंतर आता काटा काढायचा आहे तर गोड बोलायचं आणि त्याच्यामुळे मग, कारण गोड बोलूनच काही लोकं काटा काढत असतात आणि बऱ्याच वेळा काटा काढण्यासाठी गोड बोलतात आणि त्याच्यानंतर त्यांचं त्यांचं काम, म्हणजे त्यामुळं आपल्याकडं म्हटलं जातं की जी माणसं कालपर्यंत आपल्याबरोबर वाद घालत होती, भांडत होती, ती जर अचानकपणे आपल्याबरोबर गोड वागायला लागले तर समजून जायचं काहीतरी घोटाळा दिसतोय असो. तर आता पती जो आहे तो पत्नीबरोबर ती गोड बोलायला लागला आहे आणि अर्थातच प्रत्येक पत्नीला वाटतंच की आपल्या पतीनं आपल्याशी गोड बोलावं, आपल्या पतीनं आपल्याशी गोड बोलावं, पत्नीनं आपल्याशी गोड बोलावं, गोड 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 सगळा संसार व्हावा असं प्रत्येकाला वाटतं. त्या पद्धतीनं त्या पत्नीलाही वाटत होतं आणि पत्नी जी आहे ती पतीबरोबर ती फिरायला जायला तयार झाली होती. त्याच्यानंतर मग ते कारमध्ये बसले आणि निघाले. आता त्या कारमध्ये भुवनेश्वर, राहुल, नरेंद्र ही मंडळीसुद्धा त्याच्यामध्ये अगोदर बसलेली होती आणि त्यानंतर त्या काळामध्ये आता ही मंडळी सगळी यांच्या एकमेकांचे सगळे ओळखीचे होते आणि त्यामुळे त्यांच्या उपस्थितीचा तसा काही प्रश्न निर्माण झाला नाही आणि सगळे निघाले, नागपूरच्या बाहेर गेले आणि पुढं गाडीतच सचिननं भारतीचा गळा आवळला आणि तिची हत्या केली. या बाकीच्या मंडळींनी त्याला मदत केली आणि मृतदेह दोरीनं बांधला आणि त्यानंतर सचिन आणि आरोपी मंडळी जे आहेत ते मध्य प्रदेशच्या दिशेनं गेले आणि गाडीत मृतदेह घेऊन ते फिरत होते आणि यानंतर त्यांनी तिच्या अंगावरचे सगळे कपडे काढले आणि तो जो मृतदेह आहे तो मृतदेह मध्य प्रदेशमधील भेडाघाट परिसरात वाहणाऱ्या नर्मदा नदीच्या मध्ये फेकून दिला आणि त्यानंतर तिथून पळ काढला होता. त्यानंतर सचिन हा माघारी आला आणि नंतर काहीच झालं नाही. अशा पद्धतीनं सचिन आणि सचिनचा मित्र हे कामावरती रुजू झालेले होते. इतर आरोपी जे आहेत ते सुद्धा फरार झालेले होते आणि त्याच्यानंतर मग काही दिवसांनी भारती बेपत्ता झाली यांची तक्रार त्यांच्या आईनी पोलिसांना दिलेली होती आणि पोलिसांनी तांत्रिक तपास केला आणि त्यानंतर भुवनेश्वर याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्यानंतर मग हळूहळू हळूहळू या खुनाची उकल होत गेली होती आणि त्यानंतर पोलीस त्या पतीपर्यंत पोहोचलेले होते. आता नदीमध्ये जो मृतदेह फेकलेला होता तर तो सुद्धा बाहेर काढण्यात आलेला आहे. आता या प्रकरणी या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि पती जो आहे त्याला अटक करण्यासाठी पथक रवाना झाले अशी माहिती होती. आता कदाचित तोपर्यंत आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईपर्यंत पतीलासुद्धा ताब्यात घेतलेला असेल. तर अशा पद्धतीनं ही घटना समोर येते. आता एवढं सगळं केलं, म्हणजे अगोदर प्रेम केलं, त्याच्यानंतर तिच्याशीच लग्न केलं, नंतर 2च वर्षामध्ये तिच्याच मैत्रिणीला पटवलं आणि त्या जिच्यावर प्रेम केलं होतं, जिच्याशी लग्न केलं होतं तिचा काटा काढला, तिला मारून टाकलं. आता एवढं सगळं करून शेवटी मिळालं काय?
किंवा त्या मैत्रिणीनं आपल्या मैत्रिणीचा संसार बर्बाद करून तिला काय मिळालं? म्हणजे आणि याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की ते मैत्रिणीने एक वेळ संसार बर्बाद केला तर ठीक आहे, ती मैत्रीण बाहेरची होती, पण ज्या पतीवरती प्रेम केलं होतं, ज्या पतीशी म्हणजे ज्याच्याशी लग्न केलं होतं, ज्याला सर्वस्व मानलं होतं, ज्याच्या नावाचं गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं होतं, त्यानंच हिला संपवून टाकलं होतं. आता याच्यातनं याला मिळालं काय? याची चांगली नोकरी होती, ती नोकरी गेली. त्याच्यानंतर वयाच्या 26व्या वर्षी ज्यानं स्वतःच्या करिअरची वाट लावली, त्यानंतर एका बाहेरच्या तरुणीच्या नादी लागून त्यानं स्वतःचं आयुष्य पूर्ण बर्बाद केलं. आणि आपले त्याच्याबरोबर जो कामावरचा मित्र होता आणि त्याच्याबरोबर अजून दोन साथीदार होते, त्यांनासुद्धा त्यानं खुनी बनवलं. बरं, एवढं सगळं कशामुळे केलं तर आणि कशामुळे झालं तर विवाहबाह्य संबंधामुळे, अनैतिक संबंधामुळे. म्हणजे आपल्याकडे आता आपण आता या हजारो घटना बघितलेल्या आहेत की अनैतिक गोष्टींमुळे किती मोठे प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. आणि त्याच्यामुळे आता ह्याच्यातनं धडा काय घ्यायचा, एकच गोष्ट लक्षात ठेवा, जर कुणी अशा कोणत्या लफड्यामध्ये अडकलेले असतील, विवाहबाह्य संबंधामध्ये असतील, तर त्या मंडळींनी तात्काळ बाहेर पडावं, कारण अशा लोकांसाठी ही घटना फार मोठा इशारा आहे. ज्याला समजलं त्याला समजलं, ज्याला नाही समजलं शेवटी त्याचं नशीब त्याच्यापाशी. पण ही घटना समोर आली. आता या भागातले जर तुम्ही असाल, तुम्हाला जर याबद्दलची काही नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि अजून तपास चालला आहे, अजून काही वेगळी माहिती समोर आली तर ती आपण नंतर पाहूया. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.